अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या अनुषंगानं मी या ठिकाणी माझ्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये माहे 2025 मध्ये अवकाळी पाऊस व विजांच्या कडकडासह वीज पडून अनेक शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या पशु म्हणजे त्यांच्या जनावरांचा त्या ठिकाणी वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्या मृत्यू पावलेल्या कुटुंबाला तुटपुंजी मदत, थोडीफार मदत त्या ठिकाणी करण्यात आली, परंतु भरीव मदत त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली नाही. तर त्या अनुषंगानं एक चांगला भरीव आपण काहीतरी तरतूद शासनाच्या माध्यमातून करावी अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मौजे गोवर्धन नगर तालुका लोणार या रंजना संदीप चव्हाण वय 35 या महिलाही त्या ठिकाणी मृत पावल्या होत्या. त्यानंतर हिवराखंड येथील शंकर प्रभू खंड वय 15 छोटा चिमुकला या ठिकाणी शेतात गेला असताना वीज पडून मृत्युमुखी पडला. अध्यक्ष महोदय, आमच्या सिंदखेड राजा तालुक्यातील सावखेड तेजन येथील बाजीराव तातुबा आंधळे यांच्या 3 जनावरांचा म्हणजे 3 सुदृढ अशा बैलांचा त्या ठिकाणी मृत्यू वीज पडून झाला अध्यक्ष महोदय, परंतु काही मदत त्यांना अजून भरीव त्या ठिकाणी मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, जवळखेड येथील कोंडीबा मतकर या एका शेतकऱ्याच्या 3 शेळ्या बकऱ्या त्या ठिकाणी वीज पडून मृत्युमुखी पडल्या अध्यक्ष महोदय, त्यांनाही भरीव मदत आतापर्यंत मिळाली नाही अध्यक्ष महोदय. आणि